नमस्कार, मी विनय आरडे, शिवसह्याद्री मराठी news चॅनलवरून आपणास बातम्या देत आहे. जर अद्याप आपण आमचे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर ते करा आणि आमच्या बातम्या आपणास आवडत असतील तर लाईकही करा. वीर पत्नीला 21 वर्षांनी मिळाले सौभाग्य. सैन्य दलात असलेल्या पतीला 21 वर्षांपूर्वी हौतात्म्य आलं. तेव्हापासून नीता सावंत यांना कधी हळदी कुंकवाचा मान मिळाला नाही, ना कोणत्या धार्मिक कार्यक्रमात त्यांना मानाचं स्थान मिळालं नाही. मात्र मुलीच्या लग्नात सासरच्या मंडळींनी त्यांना सौभाग्याचं लेणं पुन्हा बहाल केलं. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील रुई गावचे सुपुत्र सुनील सावंत यांना 21 वर्षांपूर्वी सैन्य दलात असताना हौतात्म्य आलं. पतीच्या निधनानंतर नीता सावंत यांना 21 वर्षांनंतर जयहिंद फाउंडेशनमुळे त्यांच्या भाळी हळदी कुंकू आणि हातात हिरवा चुडा आला. हे पाहून त्यांची मुलगी, आई आणि सारे गावकरी निशब्द झाले. अशा प्रकारचा हा सन्मान सगळ्या वीरपत्नींना समाजाने द्यायलाच हवा. अशा चांगल्या प्रथेचे समाजामध्ये सगळ्यांनीच अनुकरण करायला हवे आणि त्यांनी ते करावे असे जनमानसातून बोलले जात आहे. धन्यवाद.